नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अपकमिंग येणाऱ्या सगळ्याच परीक्षांसाठी के'सागर पब्लिकेशनच्या या चॅनलवरती मोफत लेक्चर सिरीज चालू असते. तर जे नवीन विद्यार्थी चॅनलवरती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या ज्या नोटिफिकेशन आहेत त्या तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तर लक्षात घ्या, आता सध्या ज्या परीक्षा होत आहेत, जसं की सीटेट परीक्षा पार पडली, त्याच्यासाठी पण आपल्या चॅनलवरती आपण सेशन घेतले होते, तर तुमचे फीडबॅक इथं नक्की नोंदवा. पोलीस भरतीची परीक्षा जस्ट आता होणार आहे, सोबतच धर्मादाय आयुक्तचा रिझल्ट लागलेला आहे. तर या ज्या सगळ्या एक्झाम आहेत ना, सगळ्या एक्झामसाठी आपले बुकलिस्ट इथं मी सजेस्ट केले होते. डेफिनेटली त्याचा तुम्हाला फायदा झाला असेल. आणि आज पण असाच एका पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण इथे घेऊन आलेलो आहोत. त्यापूर्वी जे विद्यार्थी नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ते लक्षात घ्या, आपल्या सेशनच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटची लिंक मिळून जाईल. तर ऑफिशियल वेबसाईटवरती जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तिथं तुम्हाला त्या त्या एक्झामशी रिलेटेड पुस्तकाच्या ज्या परचेस लिंक आहेत त्या मिळून जातील. त्याच्याशिवाय तुम्हाला इथं होम पेजवरती MPSCचा एक सेक्शन मिळेल, PSI STI SOचा एक मिळेल, ग्रेड C आहे, UPSC आहे, अदर एक्झाम. अदर एक्झाममध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा अदर एक्झाममध्ये तुम्हाला करंटमध्ये ज्या एक्झाम होत आहेत, जसं की कॉन्स्टेबल असेल, एज्युकेशन TET TET आहे, सेटनेट आहे, तुमचे CDPO आहे, ॲग्रिकल्चर आहे, ग्रामसेवक, हेल्थ असेल, इरिगेशन, ज्युडिशरी, तलाठी, सोशल वेलफेअर, रेल्वे वगैरे वगैरे. तर सगळ्याच एक्झामशी रिलेटेड पुस्तकं तुम्हाला या सेक्शनमध्ये मिळून जातील. ठीक आहे, ओके. आज आपण एक बुक रिव्ह्यू घेणार आहोत. एक 2 मिनिटं फक्त थांबा. चला, तर हे आपल्या पब्लिकेशनचं एक नवीन पुस्तक मार्केटमध्ये आलेलं आहे. पोलीस पाटील कोतवाल, ज्याला महसूल सेवक म्हणून ओळखलं जातं, म्हणजे हे जे पद आहे हे पद महसूल सेवक म्हणून ओळखलं जातं. बघून घ्या, पोलीस पाटील, कोतवाल, महसूल सेवक, तलाठी हे जे ग्राम स्तरावरील अधिकारी पद आहे ना, तर या ग्राम स्तरावरील अधिकाऱ्यांविषयी सविस्तर माहिती आणि आपल्या राज्यामधले जी पोलीस यंत्रणा आहे किंवा महाराष्ट्र राज्याचं पोलीस दल आहे त्यांची पद संरचना जी आहे ती एक्झाम मध्ये विचारली जाते. आणि काय होतं, GK GS चा जो भाग आहे जितक्या चांगल्या पद्धतीने आपण करतो तसं आपल्याला ही जी पोलीस पद संरचना आहे ना ती आपण स्किप जर केली तर त्याचे मार्क सगळ्यांनाच मिळत नाहीत. लक्षात घ्या, जो विद्यार्थी त्याचा चांगला अभ्यास करतो त्यांनाच त्याचे मार्क्स मिळतात. तर या पुस्तकामध्ये तुम्हाला ही पद संरचना आणि त्यांच्याविषयी संपूर्ण माहिती मिळत आहे. क्षीरसागर सरांनी लिहिलेला हा एक संपूर्ण अभ्यासक्रम सेट केलेला हा एक संदर्भ ग्रंथ तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला इथं मिळत आहे, लक्षात घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मराठीसाठी मराठी शब्दसंग्रह, जवळजवळ सगळ्याच परीक्षांमध्ये मराठी विषय आहेच. त्याच्यानंतर आरोग्य सेवा तांत्रिक ज्ञान ही एक पोस्ट होती, त्याच्यासाठी I think मला वाटतं एक्झाम झाली असेल. जलसंपदा विभाग असेल, संपूर्ण GK असेल, तर अपकमिंग सगळ्याच परीक्षांसाठी मराठी विषय आहे. गणित बुद्धिमत्ता चाचणी आहे, सोबतच GK चा भाग पण सगळ्याच परीक्षांसाठी आहे. त्याच्यासाठी अतिशय दर्जेदार अशी आपली पुस्तकं इथं अवेलेबल आहेत. आता इथं बघा, याच्यामध्ये या पुस्तकामध्ये तुम्हाला काय मिळेल, तर इथं जो तुमचा विषय आहे पोलीस पाटील किंवा कोतवाल, ज्याला आपण महसूल सेवक म्हणतो, तर विषयाची परिपूर्ण माहिती तुम्हाला इथं मिळेल. शॉर्टमध्ये मुद्दे, वन लाईनर आहेत, तक्ते आहेत, आराखडे आहेत, म्हणजे संपूर्ण सिलेबस जो आहे ना तो अशा पद्धतीने पुस्तकामध्ये इथं कव्हर केलेला आपल्याला दिसून येतो. पुस्तकाची किंमत आहे 360 रुपये. ऑनलाईन तुम्ही परचेस करा, तिथे तुम्हाला कुपन कोड पण मिळून जाईल. तर आता ही जी परीक्षा आहे ना, ही परीक्षा कशा पद्धतीची आहे, काय बदल झालेले आहेत ते पण आपण इथं बघूया. तर बघा, पोलीस पाटील भरती परीक्षेचं अपेक्षित स्वरूप काय आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला लेखी परीक्षा असते 80 मार्क, तोंडी परीक्षा 20 मार्क, एकूण 100 मार्काची तुमची ही परीक्षा असते. ठीक आहे, ओके. आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नासाठी एकच मार्क्स वगैरे राहतो. 10वी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल, सामान्य GK आहे, गणित आहे, स्थानिक परिसराची माहिती आहे, हा सगळा भाग तुम्हाला इथं विचारला जाईल. पण हे जितकं सोपं असतं ना तितकं सोपं आपल्याला म्हणजे समजता येत नाही, कारण का IBPS TCS pattern आहे. त्याच्यामुळं जरी तुम्हाला इथे 10वी पर्यंत म्हटलं असलं तरी लेवल तुमची 12वी पर्यंतची असते किंवा त्याच्या पुढं म्हटलं तरी सुद्धा चालेल. त्याच्यामुळे परीक्षेची तयारी जी आहे ना आपण त्या पद्धतीने करणं इथं गरजेची आहे आणि म्हणूनच इथं तुम्हाला या पुस्तकाचा फायदा होणार आहे. तर याच्यामध्ये बघा, आता सिलेबस जो दिलेला आहे तुम्हाला, तर सिलेबसमध्ये तुम्हाला ना पहिला टॉपिक किंवा पहिला विभाग तुमचा येतो तो म्हणजे ग्रामीण भागातील मुलकी आणि पोलीस प्रशासन कसं असतं याची तुम्हाला परिपूर्ण माहिती असली पाहिजे. याच्यामध्ये तुम्हाला जिल्हा प्रशासनाचा आधी अभ्यास करावा लागतो. जिल्हा प्रशासनामध्ये जर बघितलं आपण तर जिल्हा प्रशासनाचा महत्वपूर्ण घटक काय आहे, जिल्ह्याचे उपविभाग असतील, जिल्हाधिकारी पद आहे, जिल्हाधिकाऱ्याची महत्वपूर्ण कार्य आहेत आणि तहसीलदार. ठीक आहे, तर जिल्हा प्रशासनामध्ये टोटल तुम्हाला इथं 5 सब पॉइंट अभ्यासावे लागतात.
त्याच्यानंतर आपल्याला ग्राम स्तरावरील अधिकारी ज्याच्यामध्ये पोलीस पाटील, महसूल सेवक म्हणजे कोतवाल, त्याच्यानंतर ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, राज्यातील पोलीस यंत्रणा, महाराष्ट्र राज्य पोलीस दल पद संरचना, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट IMP करते मी इथं. त्याच्यानंतर पोलीस आयुक्तालय पद संरचना ही PSI ला पण विचारली जाते आणि इतर तुमच्या ज्या या पोलीस भरती वगैरे आहे तिथं पण विचारली जाते. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय पद संरचना, पोलीस प्रशिक्षण विद्यालय आणि या पार्टवरती तुम्हाला काही इम्पॉर्टंट पॉइंट लक्षात ठेवा म्हणून इथं हायलाइट करून दिलेले आहेत. आणि प्लस लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं काय आहे याच्यावरती MCQ मिळणं. तर या पार्टवरती MCQ सहजासहजी मिळत नाही, पण पुस्तकामध्ये तुम्हाला थेरी प्लस इम्पॉर्टंट पॉइंट आणि शेवटी तुम्हाला इथं MCQ सुद्धा दिलेला आहे. इथं तुमचा विभाग पहिला संपतो. विभाग पहिल्यामध्ये आपण काय अभ्यासतोय, जिल्हा प्रशासन आणि ग्राम स्तरावरील अधिकारी संरचना जी आहे ती अभ्यासतोय. ठीक आहे. सेकंड इथं तुमचा पार्ट येतो पंचायत राज, जो आपण गट ब गट क तुमची राज्यसेवा परीक्षा आणि इतर सगळ्याच परीक्षांसाठी आपण पंचायत राज अभ्यासतो. याच्यामध्ये तुम्हाला पंचायत राज अगदी डिटेल काही अभ्यासायचं नाहीये, काही इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत लक्षात ठेवा म्हणून दिलेले आहेत, तेवढे अभ्यासले तरी चालतात. तिसरा पार्ट येतो महाराष्ट्र विषयक सामान्य ज्ञान, म्हणजे इथं थोडक्यात काय माहिती का, महाराष्ट्राचा जो भूगोल आहे ना तो तुम्हाला इथं विचारला जातोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्राची बेसिक इन्फॉर्मेशन विचारली जाते. अक्षांश असेल, रेखांश असेल, टोटल जिल्हे किती आहेत, बरोबर, लोकसंख्या किती आहे, लिंग गुणोत्तर प्रमाण किती आहे, बालकांचं प्रमाण किती आहे, जन्म मृत्यू दर असेल, लोकसंख्येची घनता असेल, तर हे सगळं तुम्हाला इथं विचारलं जाऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आपल्या महाराष्ट्रामधील अनुसूचित जातीची लोकसंख्या, साक्षरता जी तुम्हाला 2011 स्पेशली 11चीच करा, आधीची नाही केली तरी चालेल. राज्यातील राष्ट्रीय महामार्ग, लोहमार्ग, प्रमुख विमानतळ हे विचारलं जातं, लक्षात ठेवा. राज्यातील नद्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला अरबी समुद्राला मिळणाऱ्या नद्या आणि बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्या, अरबी समुद्राला म्हणजे कोकणामधल्या नद्या, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काही प्रमुख नद्या आणि त्यांच्या उगमस्थान जोड्या लावामध्ये वगैरे विचारले जाऊ शकतात. नद्यांच्या काठावरची प्रमुख स्थळं आहेत. त्याच्यानंतर नद्या आणि त्याच्यावरती जे प्रकल्प राबवले गेलेले आहेत ज्याला आपण प्रमुख धरणं वगैरे म्हणूया. त्याच्यानंतर नद्या आणि त्यांच्या उपनद्या, जसं की गोदावरी रिव्हर आहे तर गोदावरी रिव्हरच्या उपनद्या तुम्हाला विचारल्या जातात आणि कशा विचारतात, डावीकडून मिळणारी, उजवीकडून मिळणारी, अशा प्रकारे थोडं कॉम्प्लिकेटेड करून क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. त्याच्यानंतर तुम्हाला कृषी उत्पन्न आणि उत्पादक प्रदेश म्हणजे स्पेसिफिक जिल्हे इथं आपण अभ्यासायचे आणि कोणत्या भागामध्ये कोणती पिकं घेतली जातात, लक्षात घ्या.
कारण का सगळीकडेच मृदा सेम नाहीये. तुम्ही जर कोकण भागात जाल तर तिथं तुम्हाला जांभी मृदा मिळेल, बरोबर. मराठवाड्यामध्ये तुम्हाला वेगळी मृदा मिळेल. म्हणून इथं तुम्हाला कृषी उत्पन्न आणि कृषी उत्पादक प्रदेश पण याच्यामध्ये करावा लागतो. फळे आणि संबंधित स्थळे जसं की जळगावची केळी प्रसिद्ध आहे, घोलवडची चिक्कू प्रसिद्ध आहे, लासलगावचा कांदा प्रसिद्ध आहे. तसं तुम्हाला इथे जोड्या लावमध्ये विचारलं जाऊ शकतं. कृषी उत्पन्न आणि प्रमुख जाती, राज्यातील ऊर्जा प्रकल्प आहेत, राज्यामध्ये प्रमुख उद्योगधंदे आणि त्याशी संबंधित स्थळे असतील, लघु उद्योग आहेत, औद्योगिक विकासाशी संबंधित संस्था आहेत, खनिजे आणि प्रमुख उत्पादक क्षेत्र, राज्यातील थंड हवेची ठिकाणं, किल्ले आहेत, अष्टविनायक आहेत, गुफा मंदिर आहेत, ज्योतिर्लिंग आहेत, अभयारण्य, रामसर ठिकाण आहे, त्याच्यानंतर प्रमुख शिखरे असतील, प्रमुख घाट आहेत, राज्यातील विद्यापीठ आहेत आणि जे आपल्या राज्यामध्ये संस्थात्मक उपक्रम राबवले जातात ना ते सुद्धा तुम्हाला इथे विचारले जातात. म्हणजे ओव्हरऑल काय महाराष्ट्राचं जनरल नॉलेज GK आहे हे सगळं, ठीक आहे. तर हे तुम्हाला इथं विचारलं जातं आणि स्पेशली ज्या जिल्ह्यातून तुम्ही एक्झाम देताय त्या जिल्ह्याशी रिलेटेड जास्त इन्फॉर्मेशन विचारली जाते. चौथा विभाग इथं आहे महाराष्ट्रावरचे वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्हाला इथं दिलेले आहेत. आता हा महाराष्ट्राचा भूगोल GK type मध्ये कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इथं काय केलेलं आहे बघा, पुस्तकामध्ये प्रत्येक विभाग सेपरेटली कंप्लीट करून दिला. जसं की कोकण विभाग, कोकण विभागामध्ये 6 जिल्हे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठीक आहे. पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, इथं तुम्हाला जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड, ठीक आहे, ओके. अमरावती विभाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, ओके. म्हणजे तुमचा जो जिल्हा आहे प्रत्येक जिल्हा इथं कव्हर होतोय, लक्षात घ्या. आणि शेवटचा राहतो आपला नागपूर विभाग, ज्याच्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, ठीक आहे. इथे तुमचा पाचवा पार्ट संपतो. सहाव्या पार्ट मध्ये तुम्हाला भारताचा भूगोल दिलेला आहे आणि भारत विषयक सामान्य ज्ञान, म्हणजे जसं आपण महाराष्ट्राचा भूगोल अभ्यासला तसंच आपल्याला काय करायचं आहे इथं भारताचा भूगोल पण अभ्यासायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेम प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे, भारताची मानचिन्ह आहेत, भारताची लोकसंख्या आहेत, राज्य, शिखरं, नद्या, त्याच्यानंतर नद्यांच्या काठावरची शहरं असतील, प्रकल्प आहेत, कृषी उत्पादने आहेत, ओके. त्याच्यानंतर इथे तुम्हाला खनिजे असतील भारतातील, भारतातील संगीत आणि नृत्य आहे, मोठे उंच पुतळे असतील, लांब नद्या असतील, म्हणजे थोडक्यात काय जे एकमेव असा आहे ना, ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्हाला मॉडर्न इंडियन हिस्ट्री आहे, त्याच्यामध्ये एक सेक्शन तुम्हाला दिलाय, हे लक्षात ठेवा म्हणून. आणि आठवा सेक्शन इथे येतो महाराष्ट्रातील समाज सुधारकांचे कार्य. तर समाज सुधारकांवरचे क्वेश्चन जे आहेत ना, जेवढे MPSC ला विचारलेले आहेत ना, तेवढे तुम्ही जर रिवाइज केले ना, त्याच्या पलीकडे एकही क्वेश्चन इथं जात नाही, लक्षात घ्या. याच्यानंतर इथं नववा विभाग येतो पुस्तकामध्ये सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानामध्ये आता दहावी पर्यंतची लेवल तुम्हाला म्हटली तर दहावी पर्यंतचं सामान्य विज्ञान तुम्ही इथं केलं पाहिजे. अंकगणिताची पायाभूत तयारी हाही सेक्शन तुमचा इथं पुस्तकामध्ये कव्हर आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 15 टॉपिक आहेत. अगदी संख्या, बेरीज, वजाबाकी, लसावी मसावी, वर्ग वर्गमूळ, घनमूळ, अपूर्णांक, पदावली, सरळ व्याज, शेकडेवारी, गुणोत्तर प्रमाण, सगळे टॉपिक तुम्हाला इथं कंप्लीट करून दिलेले आहेत. 11वा पार्ट इथं तुम्हाला चालू घडामोडी. आता चालू घडामोडीसाठी आपलं सेपरेट बुक पण आहे विनायक घायाळ सरांचा स्मॉलेस्ट जनरल नॉलेज, तेही तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये तुम्हाला 25चे सगळे करंट अफेअर्स कंप्लीट केलेले आहेत, बघून घ्या. जसं की 71वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार असतील, ऑपरेशन सिंदूर आहे, 97वा ऑस्कर आहे, त्याच्यानंतर पद्म पुरस्कार आहेत, खेलो इंडिया युथ गेम्स आहेत, साहित्य अकादमी पुरस्कार आहेत, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे, G20 आहे. म्हणजे जवळजवळ जेवढे महत्वाच्या न्यूज आहेत ना, त्या सगळ्या पुस्तकामध्ये कव्हर केलेल्या आहेत. जागतिक शांतता निर्देशांक आहे, त्याच्यानंतर हंगर इंडेक्स तुम्हाला इथं दिलेला आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाची इन्फॉर्मेशन इथं तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, तर हे पुस्तक जे आहे ना, 11 सेक्शन मध्ये पुस्तक विभागलेलं आहे. इथं तुम्हाला पूर्वीची पदनामं आणि नवीन पदनामं पण दिलेली आहेत, अपडेटेड आहे. महाराष्ट्राच्या भूगोलासाठी तुम्ही सेपरेटली खतीब सरांचं पुस्तक पण वापरू शकता, बेस्ट आहे, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर अशा पद्धतीनं हे जे पुस्तक आहे आपलं, तर हे पुस्तक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर मिळून जाईल. जर तुम्हाला काही डाऊट असतील, काही शंका असतील, पुस्तक मागवण्यासंदर्भात जर काही अडचण येत असेल तर तुम्ही चॅटबॉक्समध्ये मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट पब्लिकेशनचा नंबर मिळतोय, पब्लिकेशनच्या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज केला तरी चालेल. पुस्तकाचा जो बुक रिव्ह्यू आहे व्यवस्थित बघा, सिलेबस एका बाजूला ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की जो सिलेबस आहे 100% सिलेबस आपला या पुस्तकातून कव्हर होतोय का. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.